दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंगळवेढा तालुक्यातील एकसष्ट आणि सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावण्या दोन हजार एकोणीस वीस मध्ये दुष्काळी परिस्थितीमध्ये जनावरे जगवण्यासाठी सुरू करण्यात आल्या होत्या. मात्र त्या छावण्यांची अंतिम बिलं अद्याप अदा केली नाहीत. ती बिलं हे अधिवेशन संपण्याच्या अगोदर अदा करावीत. पाच वर्षापासून हे छावणी चालक बिलं मागण्यासाठी सरकारचे उंबरठे झिजवत आहेत. दुष्काळी परिस्थितीमध्ये या छावणी चालकांनी घरातील लग्न, दवाखाने, मुलांच्या शैक्षणिक अडचणी सुद्धा बाजूला ठेवून मुक्या जनावरांना जगवण्यासाठी या छावण्या चालवल्या होत्या. तरीही शासनानं अद्याप त्यांची उर्वरित राहिलेली बिलं अदा केली नाहीत. सध्या त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. इतक्या दिवस ही बिलं का दिली नाहीत, कोणत्या अधिकाऱ्यामुळे ही बिलं प्रलंबित राहिली याची चौकशी करून अधिवेशन संपण्यापूर्वी छावणी चालकांची बिलं अदा करावीत अशी मागणी आमदार samadhanavtade यांनी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करत केली आहे.
जवळजवळ दोनशे नव्याण्णव चारा छावण्यांना उघडण्यात आल्या होत्या. तर त्यापैकी मंगळवेढ्यामध्ये एकसष्ट चारा छावणी आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ एकशे शेहेचाळीस चारा छावण्या या ठिकाणी ओप उघडण्यात आल्या होत्या. परंतु त्या चारा छावण्यामध्ये बऱ्याचशा चारा जी चारा छावणी जी चालक आहेत ते चालकाने एक चालक आता जवळजवळ माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढ्यामध्ये एकसष्ट आहेत आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ एकशे शेहेचाळीस चारा छावणी आहेत. तर एकशे शेहेचाळीस चारा छावण्या जरी असतील तर अध्यक्ष महोदय, एका चारा छावणीमध्ये आज गव्हर्नमेंटकडून शासनाकडून बिल त्यांना वेळेत अदा होत नव्हतं. त्यामुळं त्या चारा छावणी चालवत असताना जरी नाव एक असेल तर त्याच्या मागं जवळजवळ आठ दहा लोक त्या मागं आहेत आणि त्या ती सगळी चारा छावणी सगळी चालवत होती. आणि अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी झाली त्या मुक्या जनावरांना त्या आठ दहा लोकांनी चारा छावणी चालकांनी त्यांना सांभाळलं. तर सांभाळल्यानंतर त्या ठिकाणी आता परिस्थिती अशी आहे की निम्मार्ध बिल दिलं आणि शेवटच्या बिलाला काही टॅगिंग झालं नाही, हे झालं नाही म्हणून त्या शेवटची बिलं काही अडकवण्यात आलेली आहेत. तर अध्यक्ष महोदय, गेले कित्येक वर्ष सन एकोणीस वीस पासून ही चारा छावणी चालक या ठिकाणी हे बिलं मिळावी याकरता सतत प्रयत्न करत आहेत. दोन्ही सभागृहात, वरच्या आणि खालच्या सभागृहात या ठिकाणी या या चारा छावणीच्या निमित्तानं प्रश्न उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता परिस्थिती अशी आहे की त्या चारा छावणी चालकावर जरी एकसष्ट चारा छावणी चालक मंगळवेढा आणि एकशे शेहेचाळीस चारा छावणी चालक सांगोला जरी असतील तर ह्याच्या मागं प्रत्येक छावणीमध्ये आठ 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 दहा दहा लोक हे छावणी चालक आहेत. तर अध्यक्ष महोदय, मला यामध्ये असं म्हणायचं आहे की आज परिस्थिती अशी आलेली आहे त्यांच्यावर, घरात लग्न आहे परंतु त्या ठिकाणी त्या मुक्या जनावराला त्यांनी सांभाळलंय, सांभाळल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी घरातल्या लग्नाला त्यांना पैसे अपुरे आहेत, घरात एखादा पेशंट आहे, शैक्षणिक खर्च आहेत, मुलांचा आहेत, पण अशा परिस्थितीत सुद्धा मोठ्या अडचणीत हे चा-, चारा छावणी चालक आलेले आहेत. आणि आता अध्यक्ष महोदय त्यांना आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक प्रश्न करायचा आहे की या चारा छावणी चालकांना या ठिकाणी आज त्यांना जे प-, एवढ्या दिवस पेंडिंग राहिलं हे कुठल्या अधिकाऱ्यामुळे राहिलं आणि कशामुळे राहिलं आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार, आणि शिवाय या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून आपण परावृत्त करणार का, ही माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की हे अधिवेशन संपण्याच्या आत या चारा छावणीच्या चालकांना आपण पेमेंट अदा करणार का?
या देयकासंदर्भात असलेला सुधारित अहवाल राज्य शासनाच्या समितीकडे आलेला आहे. या संदर्भात तात्काळ मुख्य सचिवांना निर्देश देऊन पाच ते सहा वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या या देयकाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावू असं आश्वासन मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिलं आहे. त्यामुळे छावणीच्या लोकांचा बिलाचा प्रश्न आता येत्या काही दिवसात मार्गी लागणार असल्याचं दिसत आहे.
सांगोला तालुक्यातल्या एकशे एकोणपन्नास आणि मंगळवेढा तालुक्यातल्या एकसष्ट आणि मग मोहोळ आणि पंढरपूर या तालुक्यातल्या सात व सहा ह्या चारा छावण्या त्या काळी सुरू होत्या. मी मगाशीच उत्तर दिलं की तेहतीस पॉईंट चव्वेचाळीस तेहतीस कोटी चव्वेचाळीस लाख नव्याण्णव हजार दोनशे एकोणतीस रुपये या संदर्भातलं अंतिम देय जे आहे ते आता निश्चित झालेलं आहे आणि आता या संदर्भातला निर्णय हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. या संदर्भातला जो अहवाल, सुधारित अहवाल जो राज्य शासनाकडे आला, आता तो राज्य कार्यकारी समितीकडं सादर झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये मी मगाच्याच उत्तरामध्ये सांगितलं की या संदर्भामध्ये आजच आम्ही मुख्य सचिवांना या संदर्भातले निर्देश देत आहोत आणि जो प्रश्न गेले पाच सहा वर्ष हा जो प्रलंबित होता तो निश्चितपणानं आम्ही मार्गी लावत आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.